सरिणी म्हणायला चिंब म्हटवावं वसंतांना कसं बहरू यावं मोरणा पिसारा फुलून दिल खुलासपडे नाचावं अशा रम्य वातावरणामध्ये हा सोहळा सुरू आहे आणि मला सांगायला आनंद होतोय की सलटन वरून आलेली ही चिमुरडी आहे खरं तर स्टेजवरती आल्यानंतर पाय काप हात कापायला सुरू होतात पण ही एक दोन मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहे राजनंदिनी आपल्या समोर मनोगत व्यक्त करते तुडुंब भरून वाहणारी कृष्णामाई आता मानगंगेला देखील कायम भुती ठेवणार आहे हळदी స్వప్న डॉक्टर देशमुख यांचाही सत्कार या ठिकाणी होतोय एक चारोई एक चारोई या तीनही आमदारांसाठी शब्दांनाही गोड पडावं अशी काही माणसं असतात अनफा गरजेचे आहे <laughs> विश्वास नक्कीच सार्थ ठरवतील असा आवाज जमतोय तुम्हाला